नेवासा तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश आमदार विठ्ठलराव लंघेंनी अधिकाऱ्यांना देत अडचणीत असलेल्या नागरिकांनी थेट माझ्याशी संपर्क करा असं आवाहन केलं आहे. वाशिम, टोका, वाकडी, गेवराई, सुकळी, गुंडवाडी, नांदूर शिकारी, पाथरवाला आदी नुकसानग्रस्त भागाचा आमदार लंघेंनी दौरा केला. यावेळी प्रशासनातील अधिकारीही उपस्थित होते. काल परवा झालेल्या पावसामुळे वाशिमसह टोका, वाकडी, सुकळी, गुंडवाडी, पाथरवाला भागामध्ये मोठं नुकसान झालं आहे. या दौऱ्यामध्ये आमदार लंघेंनी नुकसानग्रस्त शेतीसह पडझड झालेल्या घरांची पाहणी केली. तसंच ज्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसून संसारोपयोगी वस्तूंची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्या घरांची पाहणी करत त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. आमदार लंघे यावेळी म्हणाले की सरसकट पंचनामे करण्याचे आदेश मी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. यासह त्यांनी जनतेला आवाहन केलं की आणखीही शेतीसंदर्भात तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी स्वतः लोकप्रतिनिधी या नात्यानं माझ्याशी संपर्क करा. पहिलं प्राधान्य ज्या नागरिकांच्या घरात पाणी आहे तसेच धान्याचं आणि जीवनोपयोगी वस्तूंची नासाडी झाली आहे त्यांना असेल, त्याचबरोबर पूर्णतः पिकं बाधित झालेले आहे. ज्या नागरिकांना अन्नधान्याची नासाडी झाली अशा कुटुंबाला तातडीनं मदत देण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
नुकसानग्रस्त वाकडी भागाची या ठिकाणी पूरग्रस्त भागाची पाहणी केली, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
आता परिस्थिती आपण संयुक्त सर्वजण पाहून राहिलो, सर्व अधिकारी आहेत, आपण आहोत, गावातले प्रमुख अधिकारी बाधित आमच्या महिला भगिनी पण आहे ज्यांच्या घरात पाणी गेलं तर प्रचंड नुकसान झालेलंच आहे. आणि आपण गेले आठ दिवस आपण पूर्ण तालुक्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक दरवाजापर्यंत जाऊन जी परिस्थिती आहे तिचं अधिकाऱ्यांसमोर ते चित्र समोर आणलेलं आहे. त्याच्यानंतर सर्व सरसगट पंचनामे करण्याचे आदेश कलेक्टर साहेबांनी दिलेले आहेत आणि त्या पद्धतीची अंमलबजावणी चालू आहे. परंतु काही ठिकाणी अपवादात्मक अडचणी आल्या तर आम्ही स्पष्टपणे सांगितलं की तहसीलदार साहेब असतील, कृषी अधिकारी असतील किंवा मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला संपर्क करा आणि त्या त्या अडचणी आपण सोडत आहोत. पण पहिलं प्राधान्य मी बोलल्याप्रमाणे जे कुटुंब बाधित झालेले आहे, त्यांच्या घरात पाणी, आज त्यांच्या अन्नधान्य नासलं, जीवन उपयोगी वस्तूंचा त्या ठिकाणी नाश झालेला आहे. आज देखील आपण घरात गेलो, चार दिवस झाले पण पाऊल ठेवायला जागा नाही. आणि म्हणून अशा कुटुंबाला आपल्याला तातडीची मदत देण्यासाठी आमचे खरे प्रयत्न आहे. लवकरात लवकर ते पंचनामे करून आपल्याला जिल्हाधिकारी महोदयांपर्यंत पाठवून तातडीची मदत आपल्या बाधित कुटुंबाला ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे त्यांना देण्याचा आपला प्रयत्न आहे. सरकार खंबीरपणानं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे आणि प्रत्येक दारापर्यंत जाऊन ज्यावेळेस चांगले पंचनामे होतील त्यावेळेस आपल्याला शासनाला हक्कानं आपले शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आमचे गोरगरीब सर्व थरातील मंडळी आहेत यांना मदत करण्याची भूमिका शासन नक्की घेईल आणि त्याचा पाठपुरावा या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आपण करणार आहोत. मी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी सतत संपर्कात आहे. तालुक्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे जल राज्याचे जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब यांच्या देखील संपर्कात आहे आणि या जिल्ह्यात जास्तीत जास्त आपलं देखील तालुका जास्त बाधित आहे आणि म्हणून जास्त मदत आपल्या तालुक्याला कशी मिळेल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
ओके.
वाकडी येथील घरामध्ये पाणी शिरलेल्या नागरिकांनीही आपल्या व्यथा एस नाईन चॅनलशी बोलताना मांडल्या.
आले जखमा येतात आमच्या पोरास्वराला आणि कपडे लत्ते सारे वल्ले झाले आमचेवाले. इथले लोक पाहत नाही आम्हाला. मग त्यांना सांगायला गेले की ते म्हणते हा येतो उद्या येतो, हा सांगतो. अजिबात असं ऐकायला ना आम्हाला हिटग्या पानात घेते ते लोक, अजिबात ऐकत नाही.
निसे हसत आहेत, बोलला का निसे हसत आहेत.
आणि अजिबात असं जे पाण्याने एवढं पाणी झालं तरी त्यांचं मनावर घ्यायना कुणी अजिबात.
पण मग काय घरात पाणी
हा
कधीपासून चा- चालू झाला हा पाऊस?
पंधरा दिवसापासून आहे,
पंधरा पंधरा
म्हणजे पुरा नऊ
पंधरा दिवसच झालेत
हा
महिने गेले, नऊ
ना आता.
म- महिना गेलाय सारा पाण्यात.
आठ हा नऊ दिवस गेले
मग
काय काय नुकसान झालं याच्यात?
तिसरं
सारं झालं आमच्यावाले धान्य
धान्य ओले झालं हा.
धान्य वल्ले झाले, पुन्हा जागा नाही बसायला, भित्ती पाड्या साऱ्यावाल्या या इथं.
कशा करा, कसा खावा आम्ही?
कपडे काय करा, कसं का करा आम्ही कसं खावा?
घरातून पाणी उपसून फेकलं आम्ही
मग
काय अपेक्षा आहे तुम्हाला मदतीची?
आमची अपेक्षा आहे हे पाणी काढून द्यायचे,
आणि आम्हाला इथं घर सुधरून द्या चांगली.
इथं घर घरदार आम्हाला सुधरून द्यायचे, आमचं घर आम्हालाच हे.
मग काय.
हा.
याप्रसंगी तहसीलदार संजय बिराजदार, गटविकास अधिकारी संजय लखवाल, मंडल अधिकारी तृप्ती साळवे, कृषी अधिकारी रेवती मोरे, अंकुश काळे, गणेश चौगुले, नरेंद्र काळे तसेच प्रशासनातील अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.